नमस्कार मंडळी, Maayboili Marathीमध्ये मी तृप्ती पेडणेकर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण phrases used for guessing बघणार आहोत. फ्रेजेस हा एक शब्दांचा समूह असतो, ते पूर्ण वाक्य नसतं. इंग्लिश स्पीकिंगमध्ये phrases खूप important role play करतात आणि इथे मी तुम्हाला एक टिप सांगावीशी वाटते की तुम्ही जरी फ्लुएंट स्पीकर, इंग्लिश स्पीकर नसाल, तुम्ही phrases वापरत जा. मराठी बोलत असताना phrases वापरल्या तर तुमचा confidence तुम्ही बघाल आपोआप वाढेल. आपली फ्रेजेसची सिरीज आहे, त्यामुळे तुम्ही नक्की गो थ्रू करा आणि बघा तुम्ही ह्या छोट्या छोट्या phrases पिकअप करून मराठीतच बोलताना आता वापरा. जेव्हा तुम्ही पूर्ण इंग्लिश फ्लुएंटली बोलायला लागाल तेव्हा तुमच्या confidence लेवलमध्ये नक्कीच फरक पडला असेल. चला तर मग स्टार्ट करूया व्हिडिओ. Guessing म्हणजे काय तर अंदाज लावणे. तेच आपण इंग्लिशमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कसं एक्सप्रेस करू शकतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथेही 6 वाक्य दिलेली आहेत. It looks like you are an expert chef. असे दिसते की आपण एक एक्सपर्ट शेफ आहात. I guess it's too late to go out for dinner. मला वाटते रात्रीच्या जेवणासाठी बाहेर पडण्यास उशीर झाला आहे. Perhaps Reema did not like the gift. कदाचित रीमाला ही भेट आवडली नाही. फोर्थ सेंटेन्स आहे, there are chances that he may win the match. तो सामना जिंकण्याची शक्यता आहे. Fifth sentence, it's difficult to say but I think this painting is 100 years old. हे सांगणं अवघड आहे परंतु मला वाटते की हे पेंटिंग 100 वर्ष जुनं आहे. I am really not sure but you try taking left at the signal. मला खरोखर खात्री नाही परंतु आपण सिग्नलवर डावीकडे वळून बघा. अशी ही 6 वाक्य होती, phrases होत्या मी वापरलेल्या, जे बोल्डमध्ये मार्क केल्या आहेत त्या आहेत इंग्लिश phrases. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की phrases तुम्ही मराठी बोलत असताना पण ह्या phrases वापरू शकता आणि हळूहळू तुम्ही बघाल की पूर्ण जेव्हा तुम्ही sentences बोलायला लागाल तेव्हा तुमचा confidence वाढलेला असेल. मी परत तुम्हाला भेटेन एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.